जामिनावर सुटलेल्या अनिल देशमुखांना अटकेची भीती आहे का असा सवाल उपस्थित झालाय. Anil Deshmukh यांनी भलताच आरोप फडणवीसांवर केला असून अनिल देशमुखांनी महाजनांची माफी मागावी अशी मागणी आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केली आहे.
वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझा आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करायला लावली चार वर्षापूर्वी, असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर Devendra Fadnavis यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे.
खरं म्हणजे त्यांना पहिल्यांदा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कुठलीही चूक नसताना गिरीश महाजनांना जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न जो त्यांनी केला, त्यांनी गिरीश महाजनांची पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे.